हे बघा, हे निवडणुकीच्या अ, तोंडावर दोन महिन्यासाठी आणलेला हा एक जुमला आहे. ही जुमल्याची सवय मोदी सरकारपासून या सरकारला जडली आहे. जुमलेबाजी करा आणि मतदान घ्या. एकूणच याला पाच वर्षाच्या पुढच्या वर्षभरासाठी एक वर्षासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहे. कुठून आणणार? एक लाखाच्या एक लाख वीस हजार राजकोषीय तूट आहे. सात लाख अकरा हजार कोटी रुपये रुपयाचं कर्ज या राज्यावर आहे. त्याचा व्याजाचा परतावा काढला तर उद्या अशा योजना आणून निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नसणार. मग तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवर करोडो रुपये खर्च करून पहिलेच राज्य उद्ध्वस्त केलं, तर ही ह्या योजनेचं आणून महिलांच्या मत महिलांची मतं घेण्यासाठी या राज्यातील हे केलेला एक सोंग आहे.
स्वतः तर खटाखट आठ हजार पाचशे रुपये देणार होते, पण दुर्दैवाने त्यांचे खटाखट खटाखट झाले नाही. या अगोदर तर कधी दिले नाही, तेव्हा गटागट गटागट स्वतः पैसे खायचे. मग म्हणाले निवडणूक जिंकायची आहे म्हणून खटाखट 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 एक रुपये दिला नाही. पण आमच्या सरकारने पंधराशे रुपये दिल्यावर किती शंका काढताय. अरे साधी अर्थनीती आहे की विषमता मुक्तीकडे जायचं असेल तर संविधानामध्ये डायरेक्टिव्हजमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की राज्यातील एखाद्या परिवाराचं हलाखीचं जीवन असेल तर राज्याने आपल्या तिजोरीतून त्याला मदत केली पाहिजे. अरे भीती दाखवणारे जेव्हा आम्ही संविधानानुसार वागतो तेव्हा मात्र असं पोटात दुखतं की तरीही मुख्यमंत्र्यांनी आपला दवाखाना सुरू केला जिथं मोफत आपण उपचार करतो, पण ही पोटदुखी जाईल असं मला वाटत नाही. पण त्या सर्वांना मी एक सांगू इच्छितो, तुम्ही मनात कितीही मांडे करा, ही योजना आता कोणी माईका लाल बंद करू शकत नाही. आणि बंद करण्याचा विचारही तुमच्या सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना म्हणून असेल तर याद राखा, जो बंद करेल दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख महिला त्याचं जीवन कठीण केल्याशिवाय राहणार नाही.